MaharashtraLokNews channel.
अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर अंतर्गत पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटनेच्या वतीने कमळापूर शिवशंकर कॉलनी येथे त्या आषाढी वारीनिमित्त फराळ वाटप व पोलीस मित्र संघटनेच्या वतीने नवीन पदाधिकाऱ्यांना संघटनेची कार्ड व नियुक्तीपत्र वाटप. मुख्य संपादक गजानन देठे साहेब. अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर अंतर्गत पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटनेच्या वतीने आज शिवशंकर कॉलनी येथे आषाढी एकादशी निमित्त जमलेल्या भाविकांना फराळ वाटप व नवीन सभासद व पदाधिकारी यांना संघटनेच्या वतीने नियुक्तीपत्र व आयडेंटिटी कार्ड वाटप करण्यात आले आहे. तसेच यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून श्रीहरी देवगिरी गिरी PSI उपविभागीय पोलीस कार्यालय संभाजीनगर, माननीय श्री आप्पासाहेब काळे पाटील PSI police उपविभागीय कार्यालय कन्नड, श्री अशोक वरकट पाटील संस्थापक अध्यक्ष अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान उच्च न्यायालय संभाजीनगर, श्री BA Harivitthal, Shri Yogesh Patil Nikam सचिव, श्री कैलास पाटील गाडेकर उपाध्यक्ष, श्री तेजस आरखडे युवा प्रदेश अध्यक्ष, श्री संजय बत्तीसे संस्थापक सदस्य, श्री धरमसिंग बिमरोड संस्था प्रसिद्धी प्रमुख, श्री नागेशभाऊ सातपल्ले मराठवाडा अध्यक्ष, श्री बापू सोमाशे युवा जिल्हा अध्यक्ष, श्री बाळू पाटील तांदळे, नागराज पाटील बिल्डर साईप्रसाद तसेच शिवशंकर कॉलनी येथील संपर्क प्रमुख राजूभाऊ बिलोरे शाखा अध्यक्ष, सुभाष गोसावी शाखा उपाध्यक्ष, संतोष सरनाईक शाखा सचिव, हितेश झोपे शाखा सल्लागार, राजेंद्र देवरे शाखा कार्याध्यक्ष, शुभम पाटील शाखा निरीक्षक, शिवाजी ढोले रांजणगाव शाखा अध्यक्ष, संकेत झोपे शाखा संघटक, व्यंकट हतराळे शाखा कोषाध्यक्ष, पांडुरंग बडवणे शाखा सहकोषाध्यक्ष, आशिष डोळस शाखा विषय सल्लागार, भगवान मोरे शाखा सहकार्याध्यक्ष, प्रताप वरकट शाखा सहसंघटक, मारुती हतराळे शाखा सहकोषाध्यक्ष, अशोक परमेश्वर शाखा सभासद, गणेश सुसर शाखा सभासद, चौधरी साहेब सहकार्य स्वामी भाऊ वाहन चालक तालुका अध्यक्ष गंगापूर, श्री मच्छिंद्र धोत्रे संघटनेचे पदाधिकारी राजूभाऊ थोरात, प्रकाश सोनवणे, मीना पवार, मनीषा मोरे, संदीप पवार, गणेश काकडे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समीक्षाताई शिवाजी ढोले यांनी केले व यांच्यासह अनेक सभासद व पदाधिकारी उपस्थित होते.